महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येणार का अशी चर्चा अधूनमधून होत असते. प्रत्येक वेळी ठाकरे बंधूंनी आपापली भूमिका जाहीर केली आहे, पण शनिवारपासून पुन्हा एकदा उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा राज्यात सुरू झाली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं लेबल सुद्धा आता लावलं जात आहे. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य मनोमिलनाबाबत कोल्हापुरातील प्रमुख नेत्यांच्या या प्रतिक्रिया.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं एक अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश मिळवलं, आदरणीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं ज्या पद्धतीनं थम्पिंग मेजॉरिटी घेतली, त्यामुळं अनेक लोकांची अडचण झाली. उद्या भविष्यकाळामध्ये आपल्या राजकीय अस्तित्वाच्यासाठीची धावपळ धडपड ही करावी लागते. त्यामुळे साहजिकच ज्या ज्या गोष्टी होत आहेत ते आपलं राजकारण यशस्वी करण्यासाठी प्रत्येकजण करतोय.
माझ्यासारख्या एका जुन्या शिवसैनिकांना पदाधिकाऱ्यासह अनेक लोकांना असं वाटतं की महाराष्ट्राचं हित, मराठीचं हित आणि मराठी माणसाला न्याय मिळण्यासाठी ह्या दोघांनी एकत्र येणं आज काळाची गरज आहे. महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी, महाराष्ट्र अखंड राहण्यासाठी, महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकण्यासाठी आणि मराठी माणसाला न्याय देण्यासाठी ह्या दोघांनी एकत्र यावं असं सर्वांनाच वाटतं, तसं मला सुद्धा वाटतंय.
खरं तर हे एकत्र येतील असं बिलकुल वाटत नाही. एखाद्या खाजगी कार्यक्रमामध्ये आमचं काही वैरत्व नाही असं म्हणलं म्हणजे ते एकत्र येतील असं होऊ शकत नाही. एका म्यानमध्ये दोन तलवारी कशा राहतील? ज्या वेळा शिवसेनेतनं राज ठाकरे बाहेर पडले ते कुणामुळे पडले? उद्धव ठाकरेंच्यामुळेच पडले. त्यानंतर देखील राज ठाकरेंनी अनेक वेळा आपण एकत्र येऊया असं मागणी केली होती, पण उद्धव ठाकरेंनी ती धुडकावून लावली. आता शिवसेने म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत राहिले कोण? 80% सर्वजण गेल्यात एकनाथ शिंदेच्याकडं, 20% राहिलेले आहेत संजय राऊत आणि उद्धव ठाकरे. परंतु अशा वेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील आणि फार मोठे महाराष्ट्रात बदल होईल असं काय वाटत नाही.
परंतु 2014चा आणि 16चा अनुभव बघता एकत्रित येतील असं वाटत नाही. खरं एकत्र आले तर सर्व महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिकांना हा आनंदाचाच योग असेल. आणि आमची एक प्रामाणिक इच्छा आहे की आत्ता ह्या वेळेला महाराष्ट्रामध्ये जसे दक्षिणातले पक्ष एकत्र येतात तसे आपले सर्वच प्रादेशिक पक्ष एकत्र येऊन हिंदी सक्ती असू देत किंवा महाराष्ट्र विरोधी जी काय धोरणं असतील त्याविरुद्ध एकत्र येणं गरजेचं आहे सर्वांनी. मी गेली 25 वर्षे सन्माननीय राज ठाकरे साहेबांना ओळखतोय. अटी शर्ती हा विषय राजसाहेबांच्या नियमावलीत कधीच नाही आहे. कारण कुठलाही राजकीय माणूस, एखादा मुख्यमंत्री असू देत किंवा आमदार असू देत, खासदार असू देत, कुठल्याही एकमेका व्यक्तींना भेटू शकतात. परंतु 2014 आणि 19चा अनुभव पाहता की राजसाहेब कुठलीही अट मान्य करतील असं मला वाटत नाही.